चमचमीत अशी भरल्या वांग्याची भाजी. या पद्धतीने ही भाजी बनवून तर बघा, बोटे चाटून पुसून खाल. तुम्हाला भरल्या वांग्याची भाजी आवडते की नाही हे कमेंट करून नक्की कळवा. नमस्ते, कल्पना रेसिपीच्या आपल्या ह्या नवीन स्वयंपाकघरामध्ये सर्वांचं स्वागत, मनापासून शुभेच्छा. आणि माझ्या सुनबाईच्या सहकार्य आणि पाठिंब्यामुळे आज वयाच्या 65व्या वर्षी हे नवीन मी सुरू करत आहे. तरी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा, लाईक करा आणि तुमचं प्रेम आणि तुमचा आशीर्वाद असा सदैव पाठीशी राहो. आज आपण bharla wanga बघणार आहे मसाल्याचं. त्यासाठी मी मसाला घेते. पहिले शेंगदाणे घेतलेत, ते चांगले खरपूस भाजून घेते. खरपूस भाजत आले की त्यात आपण तीळ टाकूया. तीळ टाकले आणि त्याच्याबरोबर लगेच खसखस टाकूया. हे चांगले भाजून घ्यायचे. शेंगदाणे, खसखस आणि तीळ एकत्र चांगले तांबूस रंगावर भाजून घ्यायचे. थंड झाले की हे तिन्ही आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ. भरड काढून घेऊ आणि खूप बारीक नाही वाटायचं, आबडधोबडच वाटायचं. चला तर आपण आता ओला मसाला तयार करणार आहे. त्यासाठी आपण तवा घेतला आहे. तव्यामध्ये 2 चमचे मी तेल टाकलं आहे आणि त्याच्यासाठी मी 3 उभे कांदे चिरून घेतलेले. ते उभे कांदे चिरलेले तेलामध्ये आपण चांगले तांबूस रंगावर परतणार आहे. तांबूस रंगावर होत आल्यानंतर मी त्याच्यात अर्धी वाटी खोबऱ्याचा किस टाकला आहे, सुक्का खोबऱ्याचा किस टाकला आहे. त्याच्यानंतर मी एक दालचिनी तुकडा, मिरीचा तुकडा, लवंग आणि त्याच्यानंतर मी टाकलेत लसणाच्या पाकळ्या आणि आलं. हे सगळे जिन्नस छान तांबूस रंगावर परत परतून घ्यायचा, म्हणजे मसाला तयार. आता हा ओला मसाला आपला थंड झालेला आहे. आता हा आपण मिक्सरमधनं काढून घेऊया. आता हे आपला वांग्यामध्ये भरायचा मसाला आहे, तो कसा मसाला तयार करायचा तो दाखवते मी. आता हे आपण शेंगदाणे, तीळ आणि खसखस भाजून घेतलेली भरड आहे. त्याच्यामध्ये घालणार आहे आपण लाल तिखट, काळा मसाला, धने पावडर आणि जिरे पावडर, थोडीशी कोथिंबीर. तर हे सुक्कं असल्यामुळं आपण ह्याच्यात थोडंसं तेल टाकूया मसाला असा वांग्याला. हे चांगलं आपण मसाला मिक्स करून घेऊ आणि सगळ्या शेवटी आपण मीठ टाकू.
हे मीठ पण चांगलं मिक्स करून घेऊ. आता हा मसाला आपण वांग्यांमध्ये भरून घेऊया. चला, हा मसाला चांगला मिक्स करून झाला आहे. आता वांगं कसं भरायचं ते दाखवते. हां, वांगे नेहमी धुवून घ्यावा. हे ते सगळे वांगे मी धुवून आणि पुसून ठेवलेले आहेत. तर ह्याचं आपण पूर्ण देठ नाही काढणार, अर्धं काढणार आहे. आणि वांगं कापून नाही ठेवायचं, वांगं कापून ठेवलं काळं पडतं. पाण्यातही नाही घालायचं आणि धुवून पण बाजूला नाही ठेवायचं, लगेच धुवायचं आणि भरायला घ्यायचं आहे. आता हे वांग्याचं देठ काढलं आहे. वांगं कसं कापायचं ते पहा. बरोबर मध्यभागी घ्यायचं, खालपर्यंत बघायचं, आपलं किडकं वगैरे असेल तर आपल्याला दिसतं. ह्याच्या 4 फोडी करून घ्यायच्या की आपला मसाला आतपर्यंत जातो.
चार फोडी म्हणतात, चार काप करून.
तर ह्या वांग्याला आपण 4 चिरा करून घेऊया. ह्या अशा चिरा केल्या म्हणजे आपल्याला आत वांगं किडकं की नाही ते दिसतं. तर वांगं चौबाजूने भरायचं, आपल्या एका बाजूने नाही. एक एक फोड अशी करायची आहे, पूर्ण आत गेलं पाहिजे तर मसाला. हे इकडे घ्यायचा, नंतर दुसरी बाजू घ्यायची, त्याच्यामध्ये हा पूर्ण मसाला आत घालायचा. हे वांग्याच्या कापमध्ये पूर्ण मसाला आतपर्यंत भरून घेतलेला आहे. चला, तर आपली सगळे वांगे भरून झालेले आहेत. आता इथं मी गॅसवर एक पातेलं ठेवलं, त्यात तेल टाकलं आहे. आता तेलामध्ये आपण जो ओला मसाला केलता ना तो परतून घेणार आहे. त्यामध्ये आधी मोहरी टाकायची. मोहरी झाली की जिरे टाकते, हिंग टाकणार आहे. तर हे सगळं झालं की हा मसाला आपण जो केला होता ओला तो आपण आता परतून घेणार आहे. आता मसाला कसा परतायचा, ह्याचं संपूर्ण तेल सुटेपर्यंत परतायचा आणि नंतर मसाले आपण दुसरे टाकणार आहे. आधी मसाले टाकले तर ते मसाले करपतात. तर मी फक्त ह्याच्यात जिरे, मोहरी आणि हिंग आणि ओला मसाला हे छान परतून घ्यायचा आधी. आता इथं तेल सुटेपर्यंत आपण मसाला परतून घेतलेला आहे. त्यात आपण टाकणार थोडी जिरेपूड, धनेपूड, थोडा काळा मसाला आणि हे आपलं रंगाचं तिखट. हे जर आधी घातलं असतं तर करपलं असतं, म्हणून हे शेवटी टाकायचं मसाला परतल्यावर. थोडीशी हळद. आता पुन्हा हे एकसारखं परतून घ्यायचं. तर हा मसाला छान परतून झालेला आहे आपला. तर ह्याच्यामध्ये थोडं पाणी घालायचं म्हणजे एकसारखं होईल.
आता हा मसाला छान परतून झालेला आहे. याचा कलर पण खूप छान आला आहे आणि वास काय दरवळतोय मसाल्याचा. तर आपण जे वांगी भरून घेतली होती ना, ते आपण ह्याच्यामध्ये आता टाकणार आहे एक एक. आता हे वांगे टाकल्यावर पण परत परतून घ्यायचं आहे की त्याला सगळा मसाला लागेल आपला ओला मसाला. आता ह्या सगळ्या वांग्याला मसाला लागलेला आहे, तर आपण ह्याच्यात थोडं पाणी घालू आणि एक 5 ते 10 मिनटात हे वांगं शिजतं. तर तुम्हाला कसं हवं तसं सुक्कं किंवा जास्त रस्सा त्याप्रमाणे तुम्ही पाणी घालू शकता. तर आपण वांगे भरलेलं आहे, हे जे उरलं होतं ह्याचं सुक्कं सारण, त्यात आपण परत ह्याच्यात टाकून देऊ ते. ह्याला पुन्हा हलवून घेऊ. बघा किती छान दिसतंय, एकदम रसरशीत झणझणीत दिसतंय. तर आपलं मीठ राहिलेलं आहे, आपण भरल्या ह्याच्यात मीठ टाकलं होतं, तर ह्याच्या प्रमाणात आपण मीठ टाकणार आहे. आपलं पहिलं मीठ होतं ह्याच्यामध्ये भरलेल्या ह्याच्यात. सगळ्यात शेवटी कोथिंबीर. आणि तर हे 5 ते 10 मिनटं आपण शिजवणार आहे. जास्त शिजवायची गरज नाही, लगेच शिजतं ते वांगं. 10 मिनटं हे वांगं छान शिजवून घेतलेलं आहे. कसं रसरशीत आणि खूप छान दिसतंय. वांगं शिजलं की नाही कसं बघणार आपण, हे वांगं असं घ्यायचं आणि हे स्पून जातो की नाही बघायचं, हे पूर्ण आरपार गेलं आहे. हे वांगं आपलं पूर्ण शिजवून छान झालेलं आहे. आता वांगा रस्सा भाजी कोणतीही झाकण ठेवून नाही शिजवायची, कारण झाकण ठेवलं की त्याचं ते तवंग किंवा हे असतं तेलाचं, ते सगळं निघून जातं जास्त वाफ आल्यामुळं. तर शक्यतो झाकण ठेवायचंच नाही आहे रस्सा भाजीला. आता हे वांगं पाहू शकता तुम्ही, बघा सगळीकडनं असं छान तेलाचा तवंग आला आहे, मसाला लागला सगळीकडे. हे वांगं शिजून झालेलं आहे. हे कसं खायचं ते पहा. बाजरीची भाकरी असेल तर खूप छान, रस पांढऱ्या भातावर पण हे वांगं खूप छान लागतं. आणि जर तुम्हाला वांग्याची रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन पदार्थाबरोबर. तोपर्यंत संत तुकाराम महाराज म्हणतात, मन करा रे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण.